जय गुरुदेव. पुण्य हे कितीतरी फळले, आजी सद्गुरु कृपे कोण मी कळले. पुण्य हे कितीतरी फळले. कृतकृत्य झालो मी आता, झालो ब्रह्मची नोहे ब्रह्मवेता. विवोनी मजला माता, बहुधन्यची झाली ती तत्वता ना, बहुधन्यची झाली ती तत्वता. आलिप्त कर्मी आकरता, नाही मज द्वैताची तिळभरी वार्ता. विधी निषेधाची व्यथा, गेली ज्ञानाग्नी माझी संचित जळले. पुण्य हे कितीतरी फळले, आजी सद्गुरु कृपे कोण मी कळले. पुण्य हे कितीतरी फळले. प्रारब्ध देहा गाठी घालून होईल तैशी ठेवीन राहटी. शाल अथवा लंगोटी नेसोनी स्वस्थ मिळेती खाईन रोटी. किंवा मी लोकासाठी वाजनशास्त्र जसे वदे त्या परिपाटी, नाही कवना आडकाठी. कर्मक्रियामान अगदी माझे गळले, पुण्य हे कितीतरी फळले. आजी सद्गुरु कृपे कोण मी कळले, पुण्य हे कितीतरी फळले. देह हा सद्गुरु सेवा करो उगीच बैसो स्वस्थ अथवा, वाणी ही हरीच्या नावा. घेवो वेद पडोती धरू मुख भावा, मम मती चिंतू दे शिवा. खावती स्वच्छंद ब्रह्मानंद मेवा, साक्षी मज कैचा गोवा. करणे करविणे सर्वही माझे पळले, पुण्य हे कितीतरी फळले. आजी सद्गुरु कृपे कोण मी कळले, पुण्य हे कितीतरी फळले. अनुभव साधू संताचा बोले संस्कृत विद्यारण्य वाचा, भावार्थ काढोनी त्याचा. कथिला येथे म्या प्राकृत शब्दी साचा, गाईल जो नर त्याचा. फेरा चुकवील झडकरी 84चा, धन्य मी सुत कृष्णाचा.
ज्याचे चित्त या वेदांत कवनी वळले, पुण्य हे कितीतरी फळले. आजी सद्गुरु कृपे कोण मी कळले, पुण्य हे कितीतरी फळले. जय गुरुदेव.